नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Sam's Art and Education या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण दोन ते वीसपर्यंतचे पाढे वाचन आणि लेखन. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा, बे सहा बारा, बे साते चौदा, बे आठे सोळा, ब्याण्णव अठरा, बे दहा वीस. तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सहा अठरा, तीन सत्त एकवीस, तीन आठ चोवीस, तीन नऊ सत्तावीस, तीन दहा तीस. चार एके चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार एक सोळा, चार पंचे वीस, चार सहा चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नव्वे छत्तीस, चार दहा चाळीस. पाच एके पाच, पाच दोन्ही दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाच पंचवीस, पाच सहा तीस, पाच सत्ते पस्तीस, पंचे आठ चाळीस, पाच नव्वे पंचेचाळीस, पाच दहा पन्नास. सहाचा पाढा. सहा एके सहा, सहावे दोन्ही बारा, सहावे त्रिक अठरा, सहावे चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहावे सत्ते बेचाळीस, सहावे आठे अठ्ठेचाळीस, सहावे नव्वे चोपन्न, सहावे दहा साठ. सातचा पाढा. सात एके सात, सात दोन्ही चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, सात सखे बेचाळीस, साती साते एकोणपन्नास, सात आठे छप्पन, सात नव्वे त्रेसष्ट, सात दहा सत्तर. आठचा पाढा. आठ एक आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठा पंचे चाळीस, आठ सहा अठ्ठेचाळीस, आठी सत्ती छप्पन, आठे आठे चौसष्ट, आठ नव्वे बहात्तर, आठ दहा ऐंशी. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ सत्ती त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नऊ एक्क्याऐंशी, नऊ दहा नव्वद. दहा एके दहा, दहावी दोन्ही वीस, दहावी त्रिक तीस, दहावी चौक चाळीस, दहावी पाचे पन्नास, दहावी सके साठ, दहावी सत्ते सत्तर, दहावी आठे ऐंशी, दहा नऊ नव्वद, दहावी दहा शंभर. अकरा एके अकरा, अकरा दोन्ही बावीस, अकरा त्रिक तेहतीस, अकरा चौक चौवेचाळीस, अकरा पाचे पंचावन्न, अकरा सहा सहासष्ट, अकरा सत्ती सत्याहत्तर, अकरा आठे अठ्ठ्याऐंशी, अकरा नव्वे नव्याण्णव, अकरा दहा दहा दिशे. बारा एके बारा, बारा दोन्ही चोवीस, बारा त्रिक छत्तीस, बारा चौक अठ्ठेचाळीस, बारा पंचे साठ, बारा सहा बहात्तर, बारा सत्ते चौऱ्याऐंशी, बारा आठे शहाण्णव, बारा नव्वे अष्टोदरशे, बारा दहा वीसाशे. तेरा एके तेरा, तेरा दोन्ही सव्वीस, तेरा त्रिक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाचे पासष्ट, तेरा सके अठ्ठ्याहत्तर, तेरा सत्ती एक्क्याण्णव, तेरा अट चालव चारवदर्शे, तेरा नऊ सतराशे, तेरा दहा तीसशे. चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, चौदा चौक छप्पन्न, चौदा पंचे सत्तर, चौदा सके चौऱ्याऐंशी, चौदा सत्ते अठ्ठ्याण्णव, चौदी आठी बारा उदरशे, चौदा नऊ सव्वीसशे, चौदा दहा चारशे. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पाचशे पंच्याहत्तर, पंधरा सहा नव्वद, पंधरा सत पाचवदर्शे, पंधरा आठ वीसाशे, पंधरा नव्वे पस्तीसाशे, पंधरा दहा दीडशे.
सोळा एके सोळा, सोळा दोन्ही बत्तीस, सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, सोळा चौक चौसष्ट, सोळा पंचे ऐंशी, सोळा सहा शहाण्णव, सोळा सत्त बारा उदरशे, सोळा आठ अठ्ठावीसशे, सोळा नऊ चौवेचाळीसशे, सोळा दहा साठशे. सतरा एके सतरा, सतरा दोन्ही चौतीस, सतरा त्रिक एक्कावन्न, सतरा चौक अडुसष्ट, सतरा पाचे पंच्याऐंशी, सतरा सकून दोवरदशे, सतरा सत एकोणीसशे, सतरा आठ छत्तीसशे, सतरा नऊ त्रेपन्नशे, सतरा दहा सत्तरशे. अठरा एकी अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, अठरा त्रिक चोपन्न, अठरा चौक बहात्तर, अठरा पंचे नव्वद, अठरा सखे अष्टोदरशे, अठरा सत सव्वीसशे, अठरा आठ चौवेचाळीसशे, अठरा नऊ बासष्टशे, अठरा दहा ऐंशीशे. एकोणीस एकी एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस चौक शहात्तर, एकोणीस पाचा पंच्याण्णव, एकोणीस सहा चौदाशे, एकोणीस सत्तर तेहतीसशे, एकोणीस आठ बावनशे, एकोणीस नऊ एकाहत्तरशे, एकोणीस दहा नव्वदशे. वीस एके वीस, वीस दोन्ही चाळीस, वीस त्रिक साठ, वीस चौक ऐंशी, वीसा पंचे शंभर, वीस वीस सहा वीसाशे, वीसा सत चाळीसशे, वीस आठ साठाशे, वीस नऊ ऐंशीशे, वीस दहा दोनशे. धन्यवाद मित्रांनो.